पाहताय News18 Lokmat आणि आता बातमी आहे कोल्हापूरमधून. Kolhapur जिल्ह्यातील 9 सावकारांवरती कारवाई करण्यात आलेली आहे. त्यांच्या घरावर छापे टाकत ही कारवाई करण्यात आली असून त्यांच्याकडून आक्षेपार्ह कागदपत्र आणि कोरे धनादेश देखील जप्त करण्यात आले. सहकार विभागानं ही कारवाई केलेली आहे. एकूण 9 सावकारांवरती ही कारवाई करत त्यांच्याकडून कागदपत्र जी की आक्षेपार्ह कागदपत्र आहेत आणि कोरे धनादेश देखील सहकार विभागानं जप्त केलेले आहेत. त्यामुळे कोल्हापूरमधले खाजगी सावकार सध्या या कारवाईमुळे धास्तावले. संदीप राजगोळकर आमचे कोल्हापूरचे प्रतिनिधी आपल्याला अधिक माहिती देत आहेत. संदीप, नेमकी काय तक्रार या सावकारांविषयी आली होती?
एक तर स्वाती, मँचेस्टर नगरी म्हणून इचलकरंजीला ओळखलं जातं, महाराष्ट्राची मँचेस्टर नगरी म्हणून. आणि इचलकरंजी असेल, जयसिंगपूर, त्याचबरोबर हातकणंगले तालुका असेल, या भागामध्ये कामगारांचा समावेश मोठ्या प्रमाणामध्ये आहे आणि त्यामुळे खाजगी सावकारकी दिवसेंदिवस फोफावत असल्याचं चित्र त्या ठिकाणी पाहायला मिळतं आणि म्हणूनच पोलिसांनी ही एक मोठी कारवाई केली आहे सहकार विभागाच्या मदतीनं असं म्हणता येईल.
हो. हम्म हम्म
जवळपास Kolhapur जिल्ह्यातल्या 9 सावकारांच्या घरांवर छापे मारण्यात आलेले आहेत आणि या छाप्यांमध्ये आक्षेपार्ह कागदपत्र सापडलेले आहेत, त्याचबरोबर स्टॅम्प सापडलेले आहेत, कोरे चेक देखील सापडलेले आहेत.
हम्म हम्म
ज्या लोकांना कर्ज दिलं जातं खाजगी सावकारकीप्रमाणे त्यांच्याकडून हे सावकार घराची कागदपत्र, वाहनांची कागदपत्र आणि कोरे चेक देखील घेतात, त्यामुळे ती कारवाई करण्यात आली आहे.
हम्म हम्म
आणि जर व्याजाचा दर पाहिला स्वाती तर 10 ते 20% दरानं खाजगी सावकारकीप्रमाणे हे पैसे दिले जातात आणि त्यामुळे जो कर्ज घेणारा असतो तो खरं तर त्याचं दिवसेंदिवस दारिद्र्यच वाढत जातं असं म्हणता येईल.
हम्म
आणि सहकारी संस्थांचं एक जाळं Kolhapur जिल्ह्यामध्ये आहे, पश्चिम महाराष्ट्रामध्ये आहे, अनेक पतसंस्था, बँका आहेत, तरी देखील लोक खाजगी सावकारांकडूनच कर्ज घेतात.
हम्म हम्म
म्हणूनच सहकार विभागाने ही कारवाई केली आहे आणि यामुळं अक्षरशः खाजगी सावकारांचे धाबे मात्र दणाणलेले आहेत असं म्हणता येईल.
खरंय. हम्म
कारण ग्रामीण भागामध्ये स्वाती प्रामुख्याने खाजगी सावकारी मोठ्या प्रमाणामध्ये चालत असते.
खरंय.
स्वाती.
अगदी संदीप, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी. आणि यानंतर आता बोरघाटातून एक महत्त्वाची बातमी येते. बोरघाटात मिनी बस चालकाचा ताबा सुटल्यानं तीव्र उतारावरती बस उलटली, ज्यामध्ये 7 प्रवासी जखमी झाल्याचं कळतंय. मोठी जीवितहानी मात्र टळलेली आहे सुदैवानं. आज सकाळी पुण्याहून खोपोलीकडे ही मिनी बस प्रवासी घेऊन जात असताना ती बोरघाटातून नो एंट्री मार्गे खोपोलीकडे जात असताना शिंगरोबा मंदिराजवळ तीव्र उतारावरती चालकाचा बसवरचं नियंत्रण जे आहे ते सुटलं आणि त्यामुळे ही बस घाटात उलटली आणि अपघातात 7 जण किरकोळ जखमी झालेले आहेत. मात्र दैव बलवत्तर असंच म्हणावं लागेल, सुदैवानं जीवितहानी झालेली नाहीये. ही बस जी आहे ती रस्त्याच्या कडेला पलटी होऊन जागीच थांबली, अन्यथा थोड्याच अंतरावर खोल दरीत कोसळून एक मोठी जीवितहानी जी आहे ती झाली असती. अनिश शेख आमचे प्रतिनिधी या संदर्भात आपल्याला अधिक माहिती देत आहेत. अनिश, नेमकी घटना घडली कशी?
सकाळी जे आहे ते पुण्याहून खोपोलीकडे मिनी बस आहे ती प्रवासी घेऊन जात असताना बोरघाटाजवळ जी नो एंट्री आहे त्या नो एंट्रीजवळ तीव्र उतार आहे. त्या तीव्र उतारून जात असताना चालकाचा जो बसवरील ताबा आहे तो सुटला आणि भरधाव जी बस आहे ती पलटली. या अपघातामधील 7 जण जे आहे ते किरकोळ जखमी झाले. जर बस ही थोडे पुढे गेली असती तर खोल दरीत जाऊन मोठी दुर्दैवी घटना घडली असती, परंतु दैव बलत्वावर असल्याने हे जे अपघात आहे यामध्ये 3 जण आहेत ते किरकोळ जखमी झालेले आहेत. अपघाताची माहिती पडताच महामार्ग पोलीस तसेच अपघातग्रस्तांच्या मदतीला या संघटनेचे जे पदाधिकारी कार्यकर्ते आहेत त्यांनी घटनास्थळावर दाखल होत जे जखमी आहेत त्यांना तातडीने रुग्णालयात हलवले, तर जी बस आहे तिला तातडीने रस्त्याच्या बाजूला केले.
एक मोठी दुर्घटना होता होता टळली असंच म्हणावं लागेल. अनिस, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी. आणि आता नागपूरमधून बातमी आहे. नागपूरमध्ये वीज बिल रद्द करण्याच्या मागणीसाठी विदर्भ आंदोलन समितीनं तिसऱ्यांदा आंदोलन केलंय. गणेशपेठ इथल्या विद्युत विभागाच्या पॉवर हाऊसला त्यांनी टाळं ठोकलंय. मुख्यमंत्री आणि ऊर्जा मंत्री यांच्या प्रतिकात्मक पोस्टरला चपला मारत या ठिकाणी काळं देखील फासण्यात आलंय आणि अशा पद्धतीनं हे आंदोलन करत आपला रोष जो आहे तो व्यक्त करण्यात आलाय.
विदर्भालाच याच्यातून आमचा ऊर्जा मंत्री डावलत आहे. म्हणून आता आम्हाला करोना काळातील वीज बिल अगर संपत नसेल तर आज आम्ही वीज केंद्रावर ताला आम्ही चौथ्यांदा ताला ठोकण्यात यशस्वी झालो. उद्या त्याचा घरात ताला ठोकू आणि त्याला घराच्या बाहेरून काढू परिवारासोबत. आणि आमच्या महिला भगिनींनी ते हे सुद्धा म्हटलं आहे की बाबा आम्ही त्याला चुडिया म्हणजे बांगडासुद्धा भेट करू, कारण त्याच्यात नेतृत्व करण्याची क्षमता नसली, ते विदर्भाचं नेतृत्व करू नाही शकत आहे, ते विदर्भाच्या जनतेची मागणी पूर्ण करू नाही शकत आहे.
यानंतर बातमी आहे दौंड शहरातून. दौंड शहरातील फोटोग्राफर केदार भागवत यांना 2 अल्पवयीन मुलांनी लिफ्ट देण्याच्या बहाण्यानं लूट केल्याचं उघडकीस आलंय. खून केल्यानंतर तब्बल 75 दिवसांनी पुणे ग्रामीण पोलीस दलाच्या स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेनं आणि दौंड पोलिसांनी हा गुन्हा जो आहे तो उघड केलाय. दौंड तालुक्यातील फोटोग्राफर केदार भागवत यांचा 4 ऑक्टोबरला दौंडमधील लिंगाळी रस्त्यावरच्या काळेमळा इथल्या कालव्याजवळ डोक्यात दगड घालून खून करण्यात आला होता.
सदर खुनाच्या गुन्ह्याचा तपास चालू असताना या ताब्यात घेतलेल्या आरोपीकडे तपास केला असता सदर गुन्ह्यातील आरोपीपैकी 2 अल्पवयीन आरोपी यांनी सदर गुन्हा केल्याचे त्यांनी कबूल केलेले आहे. सदर आरोपी यांनी भागवत फोटोग्राफर हे योगेश्वरी हॉटेलजवळ ते उभे राहिले होते. तेव्हा त्यांनी त्यांना लिफ्टचा बहाणा करून त्यांना गाडीवर बसून वेताळनगर रोडनी त्यांना घेऊन जाऊन एका कॅनॉलच्या बाजूला त्यांना त्यांच्याबरोबर दारू पिण्याचा बहाणा करून दारू पिऊन नंतर त्यांना लुटून त्या ठिकाणी त्यांची एकमेकामध्ये हुज्जत झाल्याच्यामुळे त्या भागवत फोटोग्राफर यांना त्या अल्पवयीन मुलांनी डोक्यात दगड घालून त्यांना त्या ठिकाणी खून करून ते पळून गेले असल्याचे गुन्ह्याच्या तपासात निष्पन्न झालेले आहे. अधिक तपास चालू आहे.
यानंतर बातमी आहे ख्रिसमसच्या तयारीची. येत्या काही दिवसांवर आलेल्या ख्रिसमसच्या पार्श्वभूमीवरती देशभरात तयारी सुरू आहे. कोइंबतूरमध्येही ख्रिसमसची लगबग दिसून येते. विविध सजावटीच्या वस्तूंनी इथल्या बाजारपेठा सजल्या आहेत, पण यंदा कोरोनाच्या पार्श्वभूमीवर लोकांनी नेहमीसारखी बाजारपेठांमध्ये गर्दी केली नसल्याचंच दिसून येत आहे. आणि यानंतर बातमी आहे एका व्हिडिओची. सोशल मीडियावर सध्या एक व्हिडिओ चांगलाच व्हायरल होतोय. कटिंगसाठी आपण नेहमी सलूनला जात असतो, मात्र कोरोनाच्या काळात हेअर सलूनला जाणं बहुतेक जणांनी टाळलं होतं आणि त्यावेळी प्रत्येक जण आत्मनिर्भर होऊन घरीच हेअरकट करत असल्याचं दिसून आलं. आणि त्याचमुळे आता आपण अशा एका व्यक्तीला भेटणार आहोत या व्हिडिओमधून, जे चक्क स्वतः स्वतःचा हेअरकट अगदी प्रोफेशनल पद्धतीनं करताना दिसतायत.
ये सृष्टि की शक्ति का वरदान है, ये अवतार नहीं है, ये इंसान है, ये आत्मशक्ति है, दुनिया बदल सकती है, फूलों में ढल सकती है, शोलों से जल सकती है।
आणि हेअरकटच्या या व्हिडिओ सोबतच या बुलेटिनमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. ताज्या अपडेटसह लगेच परत येतो, बघत रहा.